Vidhan परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अत्यंत आक्रमक पद्धतीने जल्लोष जो आहे तो बीड जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. फटाक्याची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करायला.
आज आपल्या ताई साहेबांचं Vidhan Parishad तिकीट फायनल झालेलं आहे. आज त्यांनी फॉर्म भरलेला आहे. आज खऱ्या अर्थाने जर विचार केला तर बीड जिल्ह्याला कुठेतरी न्याय मिळाला आहे. ताई जर आमदार झालेत हे जर आज आपण जर पाहिलं तर पूर्ण बीड जिल्ह्यात एक आनंदाचा उत्सव तयार झालेला आहे. ठिकठिकाणी आनंद उत्सव होत आहे आणि खऱ्या अर्थाने आज बीड जिल्ह्याला जे आहे ताईला आमदार करून बीड जिल्ह्याचे जे खऱ्या अर्थाने जे आतापर्यंत अन्याय झालेला होता आमच्या बीड जिल्ह्यावर ताई साहेबाला म्हणजे थोडक्यात आमदारकीपासून किंवा सगळ्या गोष्टीतून बाहेर ठेवल्यापासून आज खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय मिळाला आहे. सगळ्या कार्यकर्त्याची अशी एक भावना आहे.
काय भावना घेतल्यात आज जल्लोष साजरा करताय?
बीड जिल्ह्याचा जो विकास खुंटणार होता किंवा खुंटला होता तो आता इथून पुढे खुंटणार नाही ही आमची प्रांजळ इच्छा आहे. मोठ्या नेतृत्वाला पक्षाने मोठी साथ दिली, ताकद दिली आणि इथून पुढच्या काळात ताई मंत्री होऊन बीड जिल्ह्याचा खूप विकास करणार आहेत ही आमची इच्छा आहे.
काय भावना आहेत एकंदरीत?
आज खऱ्या अर्थाने तुम्ही जर पाहिलं असेल आपण लोकसभेला सगळ्यात कमी मताने ताईचा पराभव झालेला होता. त्यावेळेस आम्ही एक वरिष्ठ नेत्याकडे अशी एक मागणी केली होती बॅनरच्या माध्यमातून ताईला कुठेतरी एक समावेश करून ताकद देण्यात यावी. ते आज कुठेतरी आमच्या मागणीला कुठेतरी यश आलं आणि वरिष्ठ नेतृत्वाने जे ताई साहेबावर म्हणजे ताकद दिलेला आहे त्याबद्दल आम्ही वरिष्ठ नेतृत्वाचे आभार मानतो आणि ताई साहेबाला त्यांनी आमदारकी देऊन आता लवकरात लवकर एक लाल दिवा द्यावा या अशी पूर्ण बीड जिल्ह्याची आणि मराठवाड्याची अशी एक तळतळीची इच्छा आहे. ताई
पंकजा
जे ताई साहेबांसाठी जे 4-5 जणांना आमच्या समाज बांधवातल्या ज्या 4-5 जणांना जे आत्महत्या केल्या त्यांच्या आत्महत्येला कुठेतरी यश आलं आणि त्यांना आज कुठेतरी आदरांजली वाहण्यासारखं झालं. आज खरंच नेतृत्वानं ताई साहेबाकडे एक विजयाचं हे केलंय, जे ताई साहेबांना आमदारकीवर घेतलंय. आता अशीच एक इच्छा आहे की ताई साहेबांना एक मंत्रिपद द्यावं, एवढीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही.
काय भावना आहेत बरं कार्यकर्त्यांच्या? आज जल्लोष तुम्ही बीडमध्ये करताना दिसताय.
भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय Pankaja Munde यांना Vidhan परिषदेवर जी उमेदवारी मिळाली त्याबद्दल बीड जिल्ह्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये आज आनंद या ठिकाणी उत्साहित झालेला आहे आणि तो त्या आनंद या ठिकाणी बीड पंचायतीच्या समोर साजरा केला जातोय. ते जे नेतृत्व ज्या नेतृत्वाची महाराष्ट्राला गरज होती आज त्या नेतृत्वाला भारतीय जनता पार्टीने न्याय दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा नक्कीच फायदा होईल आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडीचं सरकार, महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येईल ही आमची अपेक्षा आहे.
Pankaja Munde सारख्या नेतृत्वाला भारतीय जनता पार्टीने न्याय दिल्याची भावना जी आहे ते कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे मोठा उत्साह आपल्याला बीडमध्ये बघायला मिळतो उमेदवारी जाहीर झाल्यानंतर. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र.